नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 1100 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4490 रुपये, सर्वसाधारण दर 4245 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवकाली 407 क्विंटल, किमान दर 3170 रुपये, कमाल दर 4484 रुपये, सर्वसाधारण दर 4351 रुपये जात आहे. पांढरा सोयाबीन पुढील बाजार समिती लातूर आवकाली 19,583 क्विंटल, किमान दर 4240 रुपये, कमाल दर 4722 रुपये, सर्वसाधारण दर 4440 रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन पुढील बाजार समिती अकोला आवकाली 5089 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4775 रुपये, सर्वसाधारण दर 4340 रुपये जात आहे. पिवळा.